नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख अलीम यांचे रिपोर्ट. आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संग्रामपूरमध्ये गृहमंत्री होश में आओ च्या नाऱ्यांनी संग्रामपूर दणानलं. संग्रामपूर येथील पत्रकार भवनपासून ते संग्रामपूर तहसील कार्यालयावर संविधान संरक्षण समितीच्या वतीने विराट मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने आंबेडकरवादी, संविधान प्रेमी आणि बौद्ध समाज बांधव सहभागी झाले होते. हा मोर्चा शिस्तबद्ध पद्धतीने काढण्यात आला होता. या मोर्चाची सुरक्षा करण्यासाठी समितीने प्रशिक्षित केलेले सुरक्षा रक्षक देखील तैनातीत ठेवण्यात आले होते आणि तामगाव पोलीस स्टेशनकडून देखील पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. हा मोर्चा पत्रकार भवन संग्रामपूर पासून तहसील कार्यालयावर येऊन तहसीलदार संग्रामपूर यांचे मार्फत महामहिम राष्ट्रपती यांना समितीच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. ज्यामध्ये डिसेंबर दहा रोजी परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोरील संविधानाच्या शिल्पाची विटंबना काही जातीयवादी समाजकंटकांनी संविधान प्रतीची फाडतोड करून केली. सदर घटनेचा उद्रेक सर्व परभणीत झाला असून त्या समाजकंटकाला अटक करण्यासाठी भीमसैनिक समाज बांधव संविधान प्रेमी रस्त्यावर उतरले. त्यामुळे तिथल्या जातीयवादी पोलीस प्रशासनाने भीमसैनिकांना बेदम मारहाण केली व संध्याकाळच्या वेळी वस्त्यांमध्ये जाऊन कोम्बिंग ऑपरेशन करून घरात दिसलेल्या लोकांना दिसेल त्याला ओढून बेदम मारहाण केली. त्या जातीवादी पोलीस प्रशासनाचे जिल्ह्याचे एस पी व परभणी येथील पी I व ज्या ज्या पोलिसांनी समाज बांधवांना मारहाण केली त्यांचे निलंबन करून त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावा.
या मोर्चाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी याचा यांचा पोलीस कस्टडीने पोलिसांनी खून केला आणि त्या पोलिसावर खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. या ठिकाणी आमच्या माता भगिनी या ठिकाणी या मोर्चाचं मोर्चामध्ये सहभागी झाल्या. आमची एक मागणी आहे, त्या पोलिसांवर गुन्हाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि त्या ठिकाणी एक आमची माता, आमची भगिनी त्या संविधानाच्या सन्मानार्थ रोडवर उतरली होती, त्या मोर्चात सहभागी झाली होती आणि त्या महिलेचे दोन्ही हात पोलिसांनी मोडले आणि त्या ठिकाणी त्या महिलावर नको त्या ठिकाणी नको त्या ठिकाणी मारहाण झाली आणि आम्ही आंबेडकरी.